तर मित्रांनो, आज आपण घरीच होतो बरं का, आणि आपल्याला आज काम बी नाही काही. मग आपण काय करू, आज आपण शाळा दाखवू तुम्हाला, म्हणजे कुठं काय झालेलं आहे ते सगळं सांगतो मी तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तेवढं चॅनल सबस्क्राईब करा. चला. चलो. चला. आणि मित्रांनो, ही पहिले भीत म्हणजे पूर्ण कंप्लीट होती, ती आता आहे ना तुटलेली आहे. आणि तिकडचं गेट बंद आहे म्हणून आपण इकडून चाललो बरं का. चलो, आपला जॅकी पण आहे सोबत.
इकडे.
कॅमेरा इकडं आण. शाळेचं नाव बघू शकताय तुम्ही, जिल्हा प्राथमिक शाळा भाटाणा, केंद्र शिवर. आणि पहिलीचा वर्ग दाखवतो तुम्हाला पहिले. चला, ह्यो पहिलीचा वर्ग आहे, पहिलीचा वर्ग.
इकडं पण एक शाळा होती, चला तुम्हाला एक दाखवतो.
आणि एक म्हणजे हे पण चालू होतं पहिले, आमच्या टायमाला तिसरीचा वर्ग होता, पण ते आता पूर्ण खराब झालं, कोण जात नाही तिकडं आता. दरवाजा पण तुटून जायले सगळा. चला मध्ये दाखवतो, मध्ये बघू शकताय. पूर्ण तुटून गेलेलं आहे. चला अजून दाखवतो तुम्हाला. चला. आणि त्या टायमाला ग्राउंड पूर्ण म्हणजे वाळूच होतं, पण आता आहे ना मस्त. त्या टायमाला हे दुसरीचा वर्ग होता बरं का, पण आता कितवीचा आहे ते नाही माहिती आम्हाला. चला पुढे अजून. हे चौथीचा वर्ग आहे, हे पाचवीचा वर्ग आहे. म्हणजे पहिले इथं सातवी पर्यंत शाळा होती, पण आता तिकडे पण एक शाळा झाली ना, त्याच्यामुळे इथं आता फक्त चौथी लोकच शाळा आहे, पाचवी तिकडं. चला अजून मागचं दाखवतो तुम्हाला. कोणतं? आणि ते ऑफिस होतं, ते जे दिसतंय का ते ऑफिस आहे. काही मॅटर म्हणजे थोडेफार भांडणं बिंडणं केले तर तिकडं नेलं. आणि हे जे दिसतंय ना, हे म्हणजे अंगणवाडी, पण ते आता आमच्या टायमाला नव्हती, ते आता झाली. चला आता मागं जाऊ. हे कोणचं होतं? हे सहावीचा वर्ग आहे. चला माग.
चला माग.
आणि या जागेवरून बरं का वरती जायचं असलं ना आम्हाला पहिले पहिले म्हणजे सरांनी पाठवल्यावर आम्ही ना इथूनच जायचो वर, पण आता नाही जाऊ शकत.
हे नाही, हे पूर्ण मोकळा होता, आता ना पावसामुळे.
आणि तेच खिडकी आहे बरं का. म्हणजे तवा विमान बिमान लय लय बनायचो ना आम्ही त्यावेळेस. ते कागद बिगद झालं इडून खाली आणि पळेल लय पळेल, ह्या वर्गातून जास्त पळेल आम्ही. इडून दत्तर टाकायचं आणि तिची भीत दिसते का तिकडे, त्या पलीकडे दत्तर फेकलं का लगेच निघायचं घरी. बस, अजून सापडलोच नाही आम्ही पळाल्या, म्हणजे शाळेतून जेव्हा पळायचं तेव्हा. चला, अजून दाखवतो. नाव दिसतंय ना तुम्हाला, किचन शेड.
हे किचन रूम.
दुपारी 12 नंतर जेवायला इडच आणि दर
आम्ही जास्त खरडण खायचो हा.
खळडण.
हा, खरडण आवडायचं आम्हाला.
आणि शनिवारच्या दिवशी मस्त पैकी शेंगदाणे भाजलेले आणि गुळ गुळ मस्त भेटायचे. प्रत्येक शनिवारी बदलून बदलून एखाद्या आम्हाला बिस्किट पुढे पण भेटायचे. पण आता भेटतं का नाही काय माहिती, भेटतच असेल शक्यतो, पण येत नाही ना आपण शाळेमध्ये. आणि ती भीत भीत पण पडलेली आहे सगळी. चला, आता पुढं पुढं जाऊ. तिच्या समोर भीत दिसते ना तुम्हाला? दुपारी म्हणजे खेळाच्या सुट्टीत सगळे पुढं खेळायचे आणि आम्ही तर भीतीवर आहे ना गोळा करायचो आणि चालायचो असं घसडत घसडत, कारण की लय भे वाटायचं त्या टायमाला. लय मोठी भीत दिसायची, आता बारीक दिसती. चला आता पुढं. मित्रांनो, आता पाऊस बी आला बर का. मग आता इडून जेवढं आपल्याला सांगता येईल तेवढं सांगू आपण. त्या टायमाला ते भीत पण नव्हती बर का, म्हणजे इकडून कुडून कुडून पण यायला रस्ता होता. आणि आम्ही शाळेतून दत्तर बित्तर काढले मागले मागून, तर त्या पाटाच्या पलीकडे तिकडून पळायचं.
आम्हाला सर लय आनंद मॅडम होते आम्हाला लय मारे पवार मॅडम.
आणि एकदा लहानपणी मी आहे ना एक जणाचं डोकं फोडलं होतं. मला ह्या शाळेमध्ये ना कोलदांडा घातला होता. शाळा, ती शाळा बघितल्यावर ती आठवण येतेच बुवा अजून. तर मित्रांनो, आता पाऊस बी आला, आपण आहे ना व्हिडिओला म्हणजे इथंच एंड करू. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.